तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि पॅटर्नची गोष्ट करू तर एकदम सिम्पल सोबर व्ही नेकमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय. आणि तुम्ही इथे बघू शकता 3/4 स्लीव्समध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो या टाईपची डिझाईन्स पॅटर्नमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे कलेक्शन तुम्हाला इथे Ajit Zone provide करून देतो. आणि जर आपल्याकडे स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू, जसे की तुम्हाला जर मिडीजसुद्धा पाहिजे असेल, जीन्स पाहिजे असेल, टॉप पाहिजे असेल, शॉर्ट कुर्ताही पाहिजे असेल, त्या टाईपचं सर्व काही कलेक्शन तुम्हाला Ajit Zone provide करून देते फक्त एका होलसेल रेटमध्ये. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि याची जर चांगली खासियतची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण फ्रिल्स तुम्हाला इथे साईडला अशा प्रकारची फ्रिल्स तुम्हाला इथे बघायला मिळते. या टाईपची व्हरायटी आहे. आणि जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर आत्ताच तुमच्यापाशी संधी आहे मित्रांनो, तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता आणि तुमचा जो बिझनेस आहे त्याला तुम्ही ग्रोथ देऊ शकता. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी समर सीझन्स कलेक्शन घेऊन आलेले आहे टॉपमध्ये. तर तुम्ही व्हरायटीज जर तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे आज, जी का कालच आपल्याकडे माल रेडी झालेला आहे आणि तो माल लगेच तुमच्यासमोर ओपन करून मी आज तुम्हाला दाखवणार पण आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की पहिला जो आपला सॅम्पल आहे जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि जो लुक आहे त्याचा तो तुम्ही लुक इथे बघू शकता की पूर्ण स्लीव्जमध्ये जो लुक दिलेला आहे तो एकदम ॲट्रॅक्टिव्ह आणि सुंदर लुक येतोय. तर जो स्लीव्जला जे वर्क केलेलं आहे तर तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण इलास्टिक टाईपमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि सेम तसंच जो लुक आहे तो इलास्टिकमध्ये जो स्लीव्जला दिलेला आहे हँड्सवरती अशा प्रकारचा लुक असतो. तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो या टाईपची डिझाईन्स पॅटर्नमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे कलेक्शन तुम्हाला इथे Ajit Zone provide करून देतो. आणि जर आपल्याकडे स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर आपल्याकडे फक्त टॉपमध्ये 55 रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आर्टिकल्स, जसे की तुम्हाला जर मिडीजसुद्धा पाहिजे असेल, जीन्स पाहिजे असेल, टॉप पाहिजे असेल, शॉर्ट कुर्ताही पाहिजे असेल, त्या टाईपचं सर्व काही कलेक्शन तुम्हाला Ajit Zone provide करून देते फक्त एका होलसेल रेटमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता की हा जो आपला नेक्स्ट सॅम्पल आहे इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय. जो स्लीव्ज आणि जो नेकवरती जी डिझाईन दिलेली आहे ती एकदम सेम पॅटर्नमध्ये आणि जी डिझाईनचा जो पॅटर्न दिलेला आहे व्ही नेकमध्ये आणि त्याला अशा प्रकारे इथे ॲसेसरीज दिलेला आहे जेणेकरून तुम्ही ॲडजस्टेबल करू शकता आपल्या हिशोबाने नेकवरती. तर नेकला उठाव येण्यासाठी इथे पूर्ण थ्रेडवर्कचं काम केलेलं आहे नेटच्या फॅब्रिकवरती. तुम्ही बारकाईने इथे बघू शकता की कशा प्रकारे काम केलेलं आहे. आणि जे पॅटर्न आहे त्याचा एकदम शॉर्ट कुर्ता टाईप पॅटर्नमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि आता सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे की बलून टाईप स्लीव्जमध्ये अशा प्रकारचे टॉपची खूप जास्त डिमांड असते मित्रांनो. आणि समर सीझनमध्ये या टाईपचं कलेक्शन नवीन आर्टिकल जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवताय तर ते कशा प्रकारे तुमच्याकडे कस्टमर्स येत आहे, ते तुमच्याकडे कशा प्रकारची डिमांड करत आहे, तीही जर तुमच्याकडे जर डिमांड असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत ते कलेक्शन पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि पॅटर्नची गोष्ट करू तर एकदम सिम्पल सोबर व्ही नेकमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय. आणि तुम्ही इथे बघू शकता 3/4 स्लीव्समध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे मिळणार आहे मित्रांनो. आणि सायझेसची गोष्ट करू तर यात तुम्हाला M to XXL पर्यंतची सर्व काही सायझेस इथे भेटून जातात मित्रांनो. फिनिशिंगची गोष्ट करू तर एकदम प्रॉपर फिनिशिंगसोबत तुम्हाला या टाईपचे आर्टिकल्स इथे बघायला मिळतात मित्रांनो. डिझाईन पॅटर्न एक से बढ़कर एक आहे मित्रांनो. व्हरायटीज तुमच्या समोर आहे. तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण मिडीजमध्ये कशा प्रकारचे एक से बढ़कर एक कलेक्शन लावलेलं आहे. आणि जर तुम्हाला अशा प्रकारचं जर कलेक्शन ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल किंवा पर्चेसिंग करायची असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नाहीतर अजित झोनलाही जॉईन होऊ शकता. तिथे आम्ही नवीन नवीन आर्टिकल्सची तुम्हाला प्रत्येक वेळी डिमांड देत असतो. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की लॅव्हेंडर कलरमध्ये कॉटनच्या फॅब्रिकवरती तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि यावरती जी डिझाईन केलेली आहे बारकाईने आता तुम्हाला कसं दिसते किंवा काय वाटते ते मला माहिती नाही, पण तुम्ही इथे बघू शकता जर बारकाईने तुम्हाला डिझाईन दाखवतो यावरती पूर्ण लखनवीचं काम केलेलं आहे. लखनवीमध्ये कलर तो जेव्हा तुम्ही समोर याल, जेव्हा तुम्ही फॅब्रिक हातात घ्याल तेव्हा तुम्हाला समजेल की यावरती बारकाईने एकदम लखनवीचं काम केलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसतंय की कशा प्रकारे काम केलेलं आहे मित्रांनो. यामध्ये जर तुम्हाला साईज चार्ट किंवा अशा प्रकारचं जर कलेक्शन घरी बसल्या बसल्या ऑर्डर करायचं असेल तर आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. एक्सपोर्ट इम्पोर्टचं सुद्धा काम आपल्याकडे चालू असतं मित्रांनो. 32 कंट्रीजमध्ये आपला रेग्युलरली माल जात असतो. तर या टाईपची व्हरायटी असते जी की एवढ्या लांबून लांबून सुद्धा आपल्याकडे कस्टमर जुळलेले असतात. जसे नाशिक आहे, महाराष्ट्र आहे, धुळे, जळगाव, बिहार, MP side खूप म्हणजे खूप ठिकाणचे कस्टमर्स आपल्याकडे रेग्युलर असतात. आणि जर तुम्हाला ते व्हिडिओ पूर्ण बघायचे असेल तर तुम्ही अजित झोनला सुद्धाही फॉलो करू शकता, जिथे कस्टमर त्यांचे मनाचे भाव व्यक्त करतात किंवा त्यांना अजित झोनमध्ये येऊन कसं वाटतं किंवा ते ऑलरेडी पर्चेसिंग करून परत येत आहे, तर या टाईपची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथे बघायला मिळते. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि याची जर चांगली खासियतची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण फ्रिल्स तुम्हाला इथे साईडला अशा प्रकारची फ्रिल्स तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि एकदम टॉपचा उठाव येण्यासाठी याला GPO लेसचं काम केलेलं आहे साईडनी. आणि यावरती तुम्ही बघू शकता पूर्ण मोतीचं काम केलेलं आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की हे जे मोती आहे एक वॉश दोन वॉशमध्ये निघून जातील, पण मित्रांनो असं नाहीये. तुम्ही पूर्ण बघू शकता की जसे लेगिन्सला मोतीसारखी जीन्स येते त्या टाईपचंच हे मोती आहे. कपडा फाटून जाईल पण मोती निघणार नाही मित्रांनो, अशा प्रकारचं असतं. आणि यामध्ये अस्तरही तुम्हाला एकदम प्रॉपर इंटरलॉक सोबत दिलेलं असतात. आणि हीच जी गोष्ट असते की एक रिटेलर होलसेलरपर्यंतचं पोहोचवण्याचं आमचं काम असतं की तुमच्यापर्यंत एक छोटी छोटी इन्फॉर्मेशनसुद्धा पोहोचली पाहिजे. तर मित्रांनो व्हरायटीज एक से बढ़कर एक आहे. तुम्ही व्हरायटीज इथे बघू शकता की कशा प्रकारचे एक से एक डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळते. नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की इम्पोर्टेड फॅब्रिकवरती इलास्टिक सोबत तुम्हाला अशा प्रकारचं नेकची डिझाईन दिलेली आहे. त्याचा उठाव किती छान प्रकारे दिसतोय मित्रांनो. या टाईपची व्हरायटी आहे आणि जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर आत्ताच तुमच्यापाशी संधी आहे मित्रांनो, तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता आणि तुमचा जो बिझनेस आहे त्याला तुम्ही ग्रोथ देऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतेही प्रोडक्ट आवडले असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही नंबरवरती शेअर करू शकता. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.